नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, तुम्हाला आता जून आणि जुलै या महिन्याचे एकत्रित पैसे मिळणार आहेत. पण माझ्या ज्या लाडक्या बहिणींना आत्तापर्यंत अजूनही जून आणि जुलै किंवा जून महिन्याचे 12व्या हप्त्याचे पैसे मिळाले नाही आहेत, त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तर तुम्हाला यासाठी तक्रार करायची आहे. ती तक्रार कुठं करायची, कशी करायची, मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्ही या चॅनलवर नवीन असताल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हाच व्हिडिओ तुमच्यासारख्या बहिणींना शेअर करा. तर चला पाहूया. आत्तापर्यंत जर तुम्हाला पैसे मिळालेच नाही आहेत तर तक्रार कुठं करायची? तर तक्रार करण्यासाठी एक नंबर दिलेला आहे, 181 नंबरचा. हा नंबर तुमच्या मोबाईलवरून डायल करायचा आहे आणि त्यांनी विचारलेले प्रश्न, जसे की तुमचे संपूर्ण नाव काय, तर तुम्हाला संपूर्ण नाव सांगायचं आहे. तुमचा आधार कार्ड नंबर काय, तर तुमचा आधार कार्ड नंबर जो आहे तो पण तिथे सांगायचा आहे. आधार कार्ड सांगत असताना चुकीची माहिती देऊ नका, नाहीतर तुमचा ॲप्लिकेशन ID किंवा तुमची जी तक्रार नोंदणार आहे ते दुसऱ्याचे नाव नोंदवू शकते. तसेच तुमचा पत्ता म्हणजे गाव आणि जिल्हा कोणता आहे ते सांगा. तसेच तुमची जी तक्रार जी आहे, नेमकी तक्रार काय आहे ती त्यांना नेमक्या शब्दामध्ये सांगा, नाहीतर तुम्ही त्यांना खूप अशी माहिती देत बसाल, त्यामुळे तुम्हाला जे अधिकारी जे असतात ते अचूक माहिती देऊ शकणार नाही आहेत. त्यासाठी तुम्ही काय करा, तुमचं नाव पत्ता एका कागदावर लिहून ठेवा, तुमचा application ID, Aadhaar card number, आणि त्यानंतरच त्यांना फोन करा. म्हणजे ते तुम्हाला चांगल्या प्रकारे सहाय्य करू शकतात आणि तुम्हाला तुमच्या जो हप्ता राहिलेला आहे त्याविषयी तुम्हाला ती माहिती देऊ शकतायत. धन्यवाद माझ्या बहिणींनो. पुन्हा एकदा तुम्हाला विनंती करतो की तुम्ही जर या चॅनलवर नवीन असताल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.